भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियान अंतर्गत सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थ विक्री आणि वितरणावर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी मोहीम सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने दोन अल्पवयीनांकडून दोन किलो गांजा आणि विना नंबर प्लेट असलेली मोपेड जप्त करत प्रभावी कारवाई केली आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सपोफी संभाजी गायकवाड यांना गोपनीय माहिती मिळाली की दोन इसम गांजाची विक्री करण्यासाठी मिरज येथील आंबेडकर उद्यानाच्या मागील बोळात थांबले आहेत. त्यानंतर पोलिसांनी पंच व फोटोग्राफर यांच्यासह छापा टाकून दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याजवळून एकूण पन्नास हजार रुपये किमतीचा दोन किलो गांजाचा साठा आणि सत्तर हजार किमतीची विना नंबर प्लेट मोपेड असा एकूण एक लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशीत हे दोन्ही इसम अल्पवयीन असल्याचे समोर आले. त्यांनी चैनीसाठी आणि झटपट पैसा मिळविण्यासाठी गांजाची विक्री सुरू केल्याचे उघड झाले. त्यांच्याकडून गांजा मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात विक्री व वितरणासाठी आणला असल्याचे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले. या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने या वर्षात अंमली पदार्थाविरोधी कारवाईत सातत्य राखले असून नशाखोरीचा अवैध व्यवसाय संपवण्याचे उद्दिष्ट ठेवून प्रभावी उपाययोजना राबवित आहे. पोलीस ठाण्याने नागरिकांना आवाहन केले आहे की आपल्या परिसरात नशा विक्री संबंधी माहिती असल्यास ती तात्काळ पोलिसांना कळवावी, तसेच पाल्यांना अंमली पदार्थांच्या दुष्परिणामाविषयी जागरूक करावे. संदीप आर शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे, मिरज, जिल्हा सांगली.
महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज येथे नशामुक्त अभियानांतर्गत कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत दोन अल्पवयीन मुलांना दोन किलो गांजा व वाहनासह ताब्यात घेतले होते. सदर आरोपींकडून गांजा व गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपी हे आंबेडकर उद्यान मिरज परिसरामध्ये गांजा व इतर साहित्य विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहेत अशी माहिती आमच्या पथकाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पथकाने तात्काळ कारवाई करीत मिरजमध्ये गांजा विक्री करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेऊन कारवाई केलेली आहे. सदर आरोपीकडे माहिती घेतली असता आरोपींनी मोबाईल इत्यादी चैनी करण्यासाठी सदर गांजा हा विक्री करण्यासाठी आणल्याची प्राथमिक माहिती आम्हाला दिली होती. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत. यापुढे देखील नशामुक्त अभियानांतर्गत माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर, मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन प्रभावी कारवाई करणार आहे. नागरिकांना याद्वारे आम्ही आवाहन करीत आहोत की अशा प्रकारची कुठलीही माहिती आपणास प्राप्त झाल्यास तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला कळवावे किंवा डायल वन वन टूवर फोनवर संपर्क करून सदरबाबत पोलीस स्टेशनला माहिती द्यावी. जय हिंद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.